माझा नवरा तीळ तीळ पाण्यासाठी मर म्हणत म्हणत मरत मेला. तो पण माझा हात धरून माझ्यासमोर. माझा जीव पण तुटत होता ना त्या टायमाला.
छत्रपती संभाजीनगरच्या विद्या कीर्तिशाही आणि अमित साळुंके यांनी काही दिवसांपूर्वी प्रेमविवाह केला. लग्नाच्या काही दिवसानंतरच अमित साळुंके यांची हत्या करण्यात आली आहे.
लग्नाला माझ्या आईवडिलांचा विरोध होता, माझे चुलत भाऊ त्यांचे विरोध होते. त्यांचं म्हणणं होतं की वेगळ्या जातीचे, त्यांची जात आपल्या सारखी नाही आहे.
विद्या आणि अमित यांनी दोन मे रोजी पुण्यात विवाह केला होता. लग्नानंतर ते एक महिना पुण्यात राहिले. त्यानंतर ते दोघे संभाजीनगरला परतले. साळुंके कुटुंबियांनी रीतिरिवाजाप्रमाणे त्यांचं लग्नही लावून दिलं.
आम्हाला तिकडं धमक्या येत होत्या, सैराट आणि तुमचं मारून टाकू म्हणे दोघांना पण जागेवर. मग आम्हाला वाटलं की आम्ही दूर आहे, तिकडं काही झालं कोणाला कळणार नाही, म्हणून आम्ही इकडं आलो.
रीतिरिवाजांना मी लग्न वगैरे पूर्ण काही करून दिलं हो सर. फक्त एकच महिना झाला हो सर, आणि आला आणि त्याचा घात केला हो रात्री बेरात्री त्याचा.
चौदा जुलै रोजी विद्या यांच्या कुटुंबियांकडून अमित यांना मारहाण करण्यात आली.
त्यांच्या मित्रांनी त्यांना झाडाखाली बोलवून घेतलं होतं. ते झाडाखाली गेले आणि लाईट गेली डायरेक्ट. त्यांनी लाईटसुद्धा घालवली आणि ते गाडीवर बसेल असताना आप्पासाहेब कीर्तिशाही मागून आला आणि त्यांच्या पोटात चाकू घातला. टोटल त्यांच्यावर आठ वार केले त्यानं. ते खाली पडले तरी पण तो त्यांच्यावर वार करत राहिला. माझा नवरा खाली रक-, रक्तामध्ये पुरा पासाव खाली पडेल होता. त्यांच्या आताडे ते बाहेर आले होते. त्यांच्या आताडे ते धरून यांनी त्यांना घाटीमध्ये ॲडमिट केलं.
बारा दिवस शासकीय रुग्णालयातील उपचारानंतर पंचवीस जुलैला अमित यांचा मृत्यू झाला. पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत.
जो गुन्हा दाखल झाला होता, बेसिकली तीनशे नवीन आपला कायदा होता, त्यामध्ये अटेम्प्ट टू मर्डरचा गुन्हा दाखल झाला होता चौदा जुलैला. त्यामध्ये मुलगाची मृत्यू काल झालेली आहे. त्यामध्ये आम्ही सेक्शन मर्डरचे सेक्शन त्यामध्ये ॲड केलेलं आहे. सध्या तो मर्डरचा मर्डर गुन्हेमध्ये कन्वर्ट झालेला आहे. त्याच्या मागे दोन आरोपी आहेत आणि दोन आरोपीसाठी आमची टीम वेगवेगळी जागा ऑलरेडी स्पॉटवर आहे, ते त्या आरोपीचा शोध करत आहे. इंटरकास्ट मॅरेज होता. इंटरकास्ट मॅरेज नंतर त्यांचा जो व्यक्तिगत आणि पारिवारिक जे काय त्यांचा मतभेद होता तोपर्यंत आमचा तपास आता पोहोचलेला नाही, आणि त्यामुळेच त्यांच्या चाकू चाकूच्या वार करून मृत्यू केलेला आहे.
साळुंके कुटुंबीय संभाजीनगरच्या इंदिरानगर भागात राहतात. आम्ही पोहोचलो तेव्हा त्यांचं सांत्वन करण्यासाठी अनेक जण जमल्याचं दिसून आलं.
आम्हाला साथ नाही दिली, आम्हाला न्याय नाही दिला, तर आम्ही कोणाकडे तक्रार करायची? काय करायचं आम्ही? कोणाला न्याय मागायचा? हां, आमचा एवढा मोठा जीव गेला, माझा पोटचा गोळा गेला. हां, आज माझ्यावर काय बीतली असेल हे तुम्ही पण समजू शकता.
फाशीची सजा पाहिजे त्यांना, कारण की इतकं सगळं करून पण जर का ते मोकळे फिरन तर काय अर्थ आहे या गोष्टीला. माझ्या नवऱ्याचा जीव गेलाय ना शेवटीला, आणि नंतर कोणी प्रेमविवाह करण्याची हिंमत करणार नाही.